Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. सर्पदंशाने सर्पमित्राचा मृत्यू, शहापूर येथील घटना. इचलकरंजी शहापूर येथील सर्पमित्र स्वप्नील रघुनाथ शहापुरे वय तेहतीस यांचे मंगळवारी रात्री सर्पदंशाने मृत्यू झाला. ही घटना शहापूर येथील जे के नगर येथे मंगळवारी सायंकाळी घडली. स्वप्नील याला शहापूर येथून मंगळवारी सायंकाळी पाचच्या दरम्यान साप रेस्क्यू करण्यासाठी फोन आला होता. त्यानंतर तो तातडीने घटनास्थळी जाऊन सर्प पकडण्यास सुरुवात केली. घोणस हा विषारी साप असल्याने स्वप्नील याने सावधानगिरीने सर्प पकडण्याचा विचार केला, परंतु सर्प दिसल्यानंतर त्याने सावधानगिरीनेच पकडले. यावेळी घोणस या विषारी सापाने त्याला दंश केला. घटनास्थळी असलेल्या मित्रमंडळींनी स्वप्नील यास सांगली येथील शासकीय रुग्णालयात घेऊन गेले. स्वप्नील याच्यावर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. यामुळे शहापूर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. स्वप्नील शहापुरे यांनी आतापर्यंत जवळपास पाचशे ते सहाशे सर्प पकडून त्यांना निसर्गाच्या अधिवासात सोडले आहे. शहापूर तसेच इचलकरंजी परिसरातून त्याला दररोज दोन ते तीन फोन येत असत. घटनास्थळी जाऊन अनेक जातीच्या विषारी सापांना रेस्क्यू करण्याचे काम त्याने केले आहे. त्यामुळे स्वप्नील या सर्पमित्र म्हणून ओळखले जात होते. त्यांच्या मागे आई, वडील, भाऊ, बहीण असा परिवार आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.